या गावात अनिल भाऊ जाधव यांच्या शेतात अ, इ- आपले अ, हर हरभऱ्याचे वाण इनोवेज एक्क्याऐंशी याची पाहणी करण्याकरता आज आपल्या सोबत आहे अ, पारडी या गावातील शेतकरी, काही सुकळी सुकळी या गावातले पण अ, शेतकरी आहे. पारडी या गावाचे सरपंच अमित भाऊ पिसे, अ, काका वासुदेवराव धोटे हे पण आले आहे.
वासुदेव धोटे.
अजून सुकळीचे दादा, तुमचं नाव काय आहे?
मंगेश जाधव.
मंगेश अ, भाऊ जाधव. तर अ, आप म- तुमचा पूर्ण परिचय द्या काका.
अ, माझं नाव वासुदेव धोटे, पारडी.
अच्छा.
पारडी सोळापूर.
अ, मोबाईल नंबर काय तुमचा?
अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चौऱ्याऐंशी झिरो एक.
तुम्ही आपण इनोवेज एक्क्याऐंशी chana पाहिलेला आहे पार्श्वजेनेटिक्सचा, तुम्हाला कसं काय वाटलं chana?
अ, chana चांगला वाटला.
अ, त्याचा दाना वगैरे कसा?
दाणा वगैरे ठोस आहे.
अच्छा.
अ, डबल दाणा आहे जास्तीत जास्त याच्यामध्ये. दो- अ, व- दोन दाण्याचं हे आहे घाटी समजा.
म्हणजे जास्तीत जास्त नव्वद टक्के दोन दाण्याचा दोन दाण्याचा घाटी आहे समजा.
हो हो हो.
अ, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
आता ही व्हेरायटी जास्तीत जास्त लावायला पुढल्या वर्षी.
अ, म्हणजे लावायला पाहिजे तुम्ही.
हो हो, लावायला.
त्यांनी मला आधीच सांगितलं होतं का दहा किलो तुम्ही काहीतरी डेमोसाठी दिलता बा त्याने म्हणून.
हो हो.
त्यावेळेस लागवड केली त्यांनी. लागवड केल्यानंतर मी जाण्या येण्याचा रस्ता आहे, येता जाता येता जाता मी बघतच गेलो आहे. पण ऍक्च्युअल मला वाटलं नव्हतं का बा चण्याची डबल म्हणजे एका घाटीमध्ये डबल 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 डबल, कारण ठोकं व्हेरायटी आहे ना, जास्त करून ठोकं व्हेरायटी जी आहे ज्याचा घाटा ठस राहते, याच्यात सिंगलच राहते ना.
घाटीहून दोन. हो, बरोबर आहे. ठस राहते. हो, बरोबर आहे.
यामध्ये नव्वद टक्केपर्यंत डबल दाना असल्यामुळे उत्पन्नात तर वाढ होणारच. पुन्हा व्हेरायटी घाट्याची पण संख्या आता कसं आहे, आमच्या शेतामध्ये chana आहे, त्यामध्ये बऱ्याच व्हेरायटी आहे, एक दोन आता ते नाव काही सांगत नाही तुम्हाला.
हा,
त्या त्या त्याच्या तुलनेत आणि याच्या तुलनेत यामध्ये खूप तफावत आहे. याच्या घाटी जास्त आहे, घाट्यामध्ये डबल दाणे आहे आणि चांगली ब्रँचेस चांगले आहे,
म्हणजे फुटवे चांगले काढले आहे.
फुटवे चांगले आहे, त्यामुळे नक्कीच उत्पन्नात वाढ होणार.
तर अ, धन्यवाद अ, तुम्ही आल्याबद्दल. सर्व शेतकऱ्यांचे मनापासून धन्यवाद करतो. आणि पुढल्या वर्षी तुम्हाला स बाकी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पुढल्या वर्षी इनोवेज एक्क्याऐंशी पार्श्वजेनेटिक्सचा जर अ, तुम्हाला chana आपल्या मार्केटमध्ये येणारच आहे, इनोवेज एक्क्याऐंशी सर्वांनी अवश्य लावावा. धन्यवाद.
धन्यवाद.